नमस्कार, मी Sachin रेडीज.
नमस्कार, मी मेघना.
स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आज आम्ही निघालेले आहोत गावाला आणि सकाळचे 5 वाजले आहेत. तर बघूया, चला प्रवास सुरू करूया. गणपती बाप्पा
मोरया.
CNG आणि पेट्रोल दोन्ही फुल केलेलं आहे आणि मायन्यूट ट्रॅफिक आहे, जास्त नाही आहे पण मध्ये मध्ये आहे. बाकी रस्ता एकदम एक नंबर आहे, वातावरणही छान आहे, मजा येते. काय वाटतं मेघना?
मस्त वाटतंय.
पेण क्रॉस केलेला आहे. 7:30 वाजले. ॲक्च्युली आम्हाला थोडा पेट्रोल भरायला वेळ लागला म्हणून, आता आत्तापर्यंत बरेच पुढे गेलेलो असतो, पण ठीक आहे, हरकत नाही. थोडी थोडी मध्ये मध्ये ट्रॅफिक अगदी बारीक, म्हणजे मगाशी म्हटलं असं मायन्यूट ट्रॅफिक लागते, पण मजा येते. आता बघा मागे माझ्या एक्झॅक्टली मागे सूर्य आहे आणि खूप छान वाटतंय. रस्त्याला म्हणजे बाहेर हवेत गारवा पण आहे, मजा येते. इंदापूर बस स्थानकाच्या पुढे एक 10 मिनिटावरती petrol pump, Mangaon petrol pump आहे. त्याच्या थोडं पुढे आलात की इथे हॉटेल अम्ब्रेला म्हणून आहे. तिथे तुम्ही नाश्त्यासाठी थांबू शकता. आता आम्ही तिकडेच थांबलेलो आहोत आणि तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो. आमचा नाश्ता आलेला आहे. मी मसाला डोसा मागवला आणि मेघनाने पोहे मागवलेले. चला खाऊया.
इथे खूपच छान, मस्त चहा, एकदम कडक, अरोमॅटिक आणि इलायचीचा स्वाद एवढा मस्त येतोय ना चहामध्ये. Highly recommended. चहा जर घ्यायचा असेल तर हॉटेल अम्ब्रेलामध्ये नक्की या. इथला नाश्ता, हा ओपन अम्ब्रेला, नाश्ता पण खूप छान आहे, टेस्ट खरंच खूप छान आहे, नक्की या.
Open umbrella. आणि हा कृष्णाला झोपाळा मिळालेला आहे ओपन अम्ब्रेलामध्ये. आणि हा इकडचा परिसर आहे, हे बघा.
आणि इथे हा तुम्हाला तलाव दिसतोय, हे याचं मुख्य आकर्षण. अशा पद्धतीने आपण पोहोचलेले आहोत कशेडीच्या बोगद्याजवळ, जो सगळ्यात मोठा बोगदा बनवलेला आहे. आणि खरंच ह्याने आपला खूप वेळ वाचतो आणि लवकर पोहोचतायत आपल्या निश्चित ठिकाणी, म्हणजे आपल्या गावी राहतात. तर चला आता बोगद्यामध्ये एंट्री करूया. आणि हो, बोगद्यामध्ये एंट्री करण्यापूर्वी सर्वांना एक सूचना, पार्किंग लाईट चालू करावे आणि <clears throat> कुठेही थांबू नये, कारण बोगद्यामध्ये पटकन कोणाला कळत नाही. तुम्ही उन्हातून जेव्हा डायरेक्ट अंधारात जाता समोर समजत नाही, थोड्या वेळासाठी आपले डोळे सरावायला वेळ लागतो. बाकी बोगदा बनवला सुंदर आहे, प्रश्नच नाही, आणि खूप पटापट निघता येत आपल्या इथून. अजूनही काम चालू आहे, तुम्ही बघू शकता इकडे. पण जे काही झालेलं आहे तेवढं तर कमाल काम झालेलं आहे, कमाल. दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि आम्ही पोचलेलो आहोत गावी. ॲक्च्युली लवकर पोचलो असतो, पण मध्ये 2 स्टॉप घेतल्यामुळे आम्हाला नाही घेता आलं, पोचता आलं वेळेत. पण तरी पण फायनली इथे गावी पोचलो आहे. मागे बघू शकता तुम्ही हा परिसर, हे घर आहे मागे आणि इथे आम्ही पोचलेले आहोत. आता लवकरच देवीचं दर्शन करायला, पालखीचं दर्शन करायला साणेवर जायचं आहे. तर चला जाऊया.